एक आनंदाचा क्षण आम्हा तिघांसाठी आहे. मी मुद्दाम दोन जणांची नावं घेतली नाही, कारण मी आता ते नाव घेणार आहे. दिंडोरीचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर आणि या जिल्ह्याच्या नेत्या, ज्यांना आता धुळे जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आहे, त्या माजी मंत्री, माजी महापौर सौ शोभाताई बच्छाव आणि माझा, आमचा तिघांचा संयुक्तिक सत्कार मजदूर संघाच्या वतीने होत आहे. आणि मला वाटतं ह्या सत्कार बरेच झाले आत्तापर्यंत आठ दिवसात, परंतु सार्वजनिक सत्कार हा पहिलाच होतोय आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे याचा विशेष आनंद आहे. तसं पाहायला गेलं तर माझा प्रवास सत्तर दिवसांचा. मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडून आल्याचं जाहीर व्हायचं हे आठ दिवस सत्तर होते आणि हा सत्तर दिवसाचा प्रवास खूप अनुभव संपन्न होता. नवीन नवीन अनुभव मला आले. राजकारणातही खूप दिवस मी काम केलेलं नाही. दोन हजार बारा साली राजकारण करण्यासाठी सुरुवात झाली, चौदा साली आमदार झालो, एकोणावीस साली पराभव झाला आणि चोवीस साली खासदार झालो. मला वाटतं एक एका तपाच्या काळात काय काय होऊ शकतं हे आता माझ्या अनुभवावर मी सांगू शकतो. परंतु आपला अनुभव ज्या संस्थेत आपण काम करताय ती संस्था शंभर वर्षाची संस्था आहे आणि मला विशेष आनंद आहे की ही संस्था इंडिया सिक्युरिटी प्रेस असेल, सी एन पी असेल, शंभर वर्ष पूर्ण करत असताना आम्ही तिघजण खासदार आहोत. एक्क्याऐंशी साली जेव्हा मी नाशिकला कॉलेजला येत होतो आणि रोज अपडाऊन सिन्नरला करत होतो बसने, तर संध्याकाळच्या वेळी आम्ही असं म्हणायचो की लवकर बस निघाली पाहिजे, कारण प्रेसचे कामगार सुटले तर सायकलवर सिन्नरपर्यंत, खास करून शिंदे पळशापर्यंत प्रेसचे कामगार त्या डायनामाच्या सायकल घेऊन जात होते आणि आम्ही त्या बसमधून त्यांच्याकडे पाहायचो. मागे डबा टाक टांगलेला असायचा, अटकवलेला डबा मागे आणि पुढे डायनामा असलेली सायकल. हा एक ब्रँड होता की प्रेस कामगारांचा हा ब्रँड होता. नंतर काळ बदलत गेला, एस टीने प्रवास चालू झाला, टॅक्सीने लोक यायला लागले, आता स्वतःच्या गाडीमध्ये लोक येतात. परंतु प्रेस कामगार हा कोणत्या परिस्थितीत काम करत होते हा काळ आता बदलत चाललाय. परंतु काळ बदलत चालत असताना सुद्धा अडचणी निर्माण होत होत आहेत असं सर्वत्र जाणवायला लागलेलं आहे. कारण जेव्हा मी उमेदवारी स्वीकारली आणि स्वीटू भवनामध्ये आमची एक बैठक झाली, आदरणीय डॉक्टर डी एल कराड साहेब होते, आदरणीय रामभाऊ जगतापजी होते, आणि तेव्हा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की एकोणतीस कामगार कायदे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात टाकले होते, जे कामगारांच्या हिताचे होते, ते कामगार कायदे या शासनाने, या सरकारने, मागच्या सरकारने बदलून टाकलेले आणि कामगारांच्या हिताचं न करता कोणीतरी उद्योजक त्यांच्या हिताचे हे कायदे करण्यात आलेले आहेत. ही जरी सरकारी कंपनी असेल तरी सुद्धा जे कामगार कायदे खाजगी लोकांसाठी असतील तेच कामगार कायदे तुमच्यासाठी सुद्धा लागू आहेत आणि म्हणून काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आदरणीय रामभाऊ जगताप असतील, त्यांनी जवळपास एक तास माझा क्लास घेतल्यासारखा क्लास घेतला आणि कोणते कायदे बदलावे लागतील, कोणत्या कायद्यांना विरोध करावा लागेल, तुम्ही जर लोकसभेत गेले तर तुम्हाला काय बोलावं लागणार आहे त्याच्याबद्दल माझ्याशी चर्चा करून मला बरंच त्याच्यातले बारकावे समजून सांगितले. मी त्यांना सांगितलं की निवडून आल्यानंतर मी आपल्याकडे येतो, आता मला एकोणतीस कायदेपर्यंतच माझा अभ्यास राहू द्या, आणि कारण मी सगळंच विसरून जाईल, फक्त कामगार कायदेच बोलत राहील, बाकीचं सगळं नाशिक विसरून जाईल. आणि मी त्यांना सांगितलं की हे निवडणूक झाल्यानंतर जर मी विजयी झालो तर मी आपल्यापर्यंत येईल. परंतु त्यांनी मला विश्वासाने त्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी मी सी एन पी आणि I S पीच्या गेटवर प्रचारासाठी आलो त्या दिवशी आदरणीय जगदीश भाऊ असतील, आदरणीय जुंद्रे पैलवान असतील, यांनी खात्रीशीर सांगितलं की ज्यांचा पाठिंबा ज्यांना पाठिंबा आमचे लोक देतात ते निवडून आल्याशिवाय राहत. आणि म्हणून त्या पाठिंब्यावर आम्ही निवडून आलेलो आहोत, ज्याचा उल्लेख मी सतत प्रचार सभेत करत होतो.
की मी महाविकास आघाडीचा उमेदवार होतो आणि म्हणून मी सतत दर प्रचार सभेत मी सगळ्यांना आव्हान करत होतो की महाविकास आघाडीने नाशिक जिल्ह्याला जे दिलं ते कोणत्याच जिल्ह्याला महाराष्ट्रात दिलेलं नाही. आणि ते महत्वाचं म्हणजे तिन्ही महत्वाच्या पक्षांचे तिन्ही उमेदवार हे नाशिक जिल्ह्याला दिलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी एकजुटीने एक विचाराने एकमेकाचं काम केलं आणि हे विजयाचं श्रेय मला वाटतं हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं श्रेय आहे. त्यांचं काम झालेलं आहे, तुमचं काम झालेलं आहे. आता मला वाटतं आमच्या तिघांच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आजचा चोवीस तारखेला अधिवेशन चालू होतोय. चोवीसच्या अधिवेशनात फक्त शपथविधी, स्पीकरची निवड, राष्ट्रपतींचं अभिभाषण या ज्या गोष्टी आहेत त्या सोडल्या तर बाकीच्या चर्चा होणार आहेत. परंतु जुलै महिन्यात जे